Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी Satark Live News करवीर तालुका पत्रकार ज्योतिराम घोडके यांनी पशुसंवर्धन उपायुक्त Kolhapur डॉक्टर महेश शेजल यांची भेट घेतली. Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष यांनी डॉक्टर महेश शेजल यांना दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून काही सूचना केल्या. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना आपणाकडून दूध उत्पादकांना व शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारच्या त्रुटी पडू नयेत व राज्य सरकारकडून गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपये अनुदान शेतकरी संघटना ॲडव्होकेट माणिक शिंदे, अनिल जाधव, अनिल कुरणे, मच्छिंद्र पाटील, राजाराम पाटील, दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्या पाठपुराव्यातून हे अनुदान मंजूर केले असून काही शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले आहेत. त्यांनाही अनुदान मिळण्यासाठी संघटनेच्या वतीने पाठपुरावा चालू आहे. तसे तुम्ही सुद्धा दूध उत्पादकांना व शेतकऱ्यांना सहकार्य करावे अशा सूचना Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे यांनी केल्या. डॉक्टर शेजल यांनी माझे सहकार्य नेहमीच राहील असे सांगितले. तसेच जिल्ह्यात व तालुक्यात वंध्यत्व शिबिर अनेक शिबिर माझ्या माध्यमातून राबवले जातील असे आमचे Satark Live News चे प्रतिनिधी अनिल जाधव माझगाव यांच्याशी बोलताना सांगितले. डॉक्टर शेजल म्हणाले, Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके, तुम्ही जिल्ह्यासाठी अनेक दूध उत्पादकांना न्याय मिळवून दिला हे मान्यच करावे लागेल. ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि दूध उत्पादक संघटनेला माझे नेहमी सहकार्य राहील. माझगाव प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव.